नमस्कार, Nikshala डॉट कॉममध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे, germanyमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. आज आपण या व्हिडिओमध्ये स्टुडंट कोलिग्स विषयी बोलणार आहोत. स्टुडंट कोलिग्स हे काय आहे? तर जर कधी तुम्हाला germanyमध्ये जाण्याची इच्छा असेल, germanyमध्ये जाऊन तुम्हाला बॅचलरेट करण्याची इच्छा असेल, तर तुम्ही ट्वेल्थ नंतर डायरेक्ट जाऊन तिथे बॅचलरेटला ॲडमिशन घेऊ शकत नाही. बॅचलर्सच्या डिग्रीला कुठलंही ॲडमिशन घेऊ नाही शकत डायरेक्ट. त्यापूर्वी तुम्हाला स्टुडंट कोलिग्स हा कोर्स कंप्लीट करायला लागतो. स्टुडंट कोलिग्स काय आहे, अगदी सिम्पल भाषेत जर एक्सप्लेन करायचं झालं तर आपल्याकडे one one to twelfth, first to twelfth असं एज्युकेशन सिस्टीम असते. अर्थात आपल्याला ट्वेल्थ बोर्ड द्यायचं असतं आणि त्यानंतर आपण बॅचलर्स करतो. परंतु germanyमध्ये असं नाही आहे. germanyमध्ये फर्स्ट म्हणजे फर्स्ट स्टँडर्डपासून थर्टीन स्टँडर्डपर्यंत आहे. थर्टीन नंतर तुम्हाला बॅचलरेट करता येतो. सो जो हा जो थर्टीनचा पार्ट आहे तो थर्टीनचा पार्ट म्हणजेच तू आपल्यासाठी अर्थात भारतीयांसाठी स्टुडंट कोलिग्स आहे. कारण की आपण ट्वेल्थ करून तिथे जाणार आहोत, तर त्यानंतर आपल्याला थर्टीनचा पार्ट कंप्लीट करण्यासाठी स्टुडंट कोलिग्स करायचा आहे. बेसिकली स्टुडंट कोलिग्सचा एक वर्षाचा कोर्स असतो. त्या एका वर्षाच्या कोर्समध्ये तुम्हाला दोन सेमिस्टर असतात. हे दोन सेमिस्टर तुम्हाला पास आउट करायचे असतात आणि त्यानंतर तुम्ही बॅचलर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकता. सो बेसिकली स्टुडंट कोलिग्सला जर कधी तुम्ही ॲडमिशन घेणार असाल तर तुम्हाला त्यासाठी दोन गोष्टी मॅन्डेटरी आहेत, अर्थात ट्वेल्थचं सर्टिफिकेट आणि त्यानंतर german language. German language ही कंपल्सरी आहे. German language at least B one किंवा बी टू लेवलपर्यंत तुम्हाला असायला पाहिजे. मॅन्डेटरी बी टूच आहे. Nikshala तरी तुम्हाला बी टूच सजेस्ट करतो, because B two B two लेवलची जर काही तुम्हाला german language येत असेल तर तुम्ही हा कोर्स इझिली कंप्लीट करू शकता. Because हा टोटल कोर्स जो आहे तो german languageमध्ये असतो. इथे तुम्हाला इंग्लिशचं ऑप्शन नाही, जसं की तुम्हाला इतर ठिकाणी जर्मनसोबत इंग्लिशचं ऑप्शन बघायला मिळेल बाकीच्या ठिकाणी, परंतु इथं या कोर्समध्ये तुम्हाला जर्मनसोबत इंग्लिशचं ऑप्शन नाही आहे. सो तुम्हाला जर्मनमध्येच हा कोर्स कंप्लीट करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला बी टू लेवलची german language कंपल्सरी आहे. गोइथे इन्स्टिट्यूट थ्रू तुम्ही ती कंप्लीट केलेली असायला हवी. सो आपण स्टुडंट कोलिग्सकडे वळूया. स्टुडंट कोलिग्सचा हा जो कोर्स आहे यासाठी तुम्हाला पब्लिक आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजचे ऑप्शन असतात. या दोन्ही युनिव्हर्सिटीजपैकी कुठल्या एका युनिव्हर्सिटीजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असतं. दोन्ही इन the sense हे टू टाइप्स ऑफ युनिव्हर्सिटीज आहेत, अर्थात प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आणि पब्लिक युनिव्हर्सिटीज. तर तुम्हाला Nikshala सजेस्ट करतं की पब्लिक युनिव्हर्सिटीमध्येच ॲडमिशन घ्या, because public युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला पहिली गोष्ट तर फीस कमी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला एज्युकेशनची जी लेवल आहे ती बेटर असेल, तुम्हाला एज्युकेशनची जी क्वालिटी आहे ती बेटर असेल. त्यानंतर तुम्हाला प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये बऱ्याच वेळा बऱ्याच चुकीच्या गोष्टींना सामोरं जावं लागू शकतं. जसं की तुमचा जो स्कोअर असेल, फायनल स्कोअर असेल, तो फायनल स्कोअर बऱ्याचदा बऱ्याच युनिव्हर्सिटीजमध्ये ॲक्सेप्टेड नसतो. जसं की तुमच्या फायनल स्कोअरवरती तुमचं बॅचलर्सचं ॲडमिशन डिपेंड असेल. जर कधी तुम्ही प्रायव्हेट युनिव्हर्सिटीतून स्टुडंट कोलिग्स केलेला असेल तर तुमचं असं होऊ शकतं की तुमचा जो स्कोअर आहे तो माइट बी एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये जिथे तुम्हाला बॅचलरेट करायचं आहे तिथे ॲक्सेप्टेड नसेल, असं होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला जर या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तुम्ही पब्लिक युनिव्हर्सिटीज प्रेफर करा. Nikshala तुम्हाला पब्लिक युनिव्हर्सिटीज सजेस्ट करतं.
यासाठी तुम्हाला युनिव्हर्सिटीज कशा फाइंड करायच्या आहे, Nikshalane तुमच्यासाठी हे अत्यंत सोपं केलं आहे. Nikshala डॉट कॉमवरती जा, त्या तिथे तुम्हाला तुमच्या युनिव्हर्सिटीसाठीची लिस्ट मिळून जाईल. क्यू आर कोडला स्कॅन करायचं आहे तुम्हाला सिम्पली, किंवा Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमच्यासाठी ज्या युनिव्हर्सिटीज आहेत, ज्या बेटर युनिव्हर्सिटीज आहेत स्टुडंट कॉलेजसाठी, त्या युनिव्हर्सिटीची लिस्ट बनवून दिली आहे. त्या व्यतिरिक्त देखील स्टुडंट कॉलेजसाठी तुम्हाला तिथे गायडन्स अवेलेबल आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला युनिव्हर्स अर्थात जर जर्मनीतल्या स्टडीजविषयी काही तुम्हाला प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तर देखील तुम्हाला Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटवरती मिळतील. तर अगेन आपण स्टुडंट कॉलेजकडे वळूयात. स्टुडंट कॉलेजमध्ये कोर्सेसचे तुम्हाला पाच डिफरंट टाईप्स बघायला मिळतील. ते पाच डिफरंट टाईप्स असे असतील. त्यामध्ये पहिला टाईप असेल टी कोर्स. टी कोर्समध्ये तुमचा इंजिनिअरिंग अँड मॅथमॅटिक्सच्या रिलेटेडचे कोर्स येतात. त्यानंतर एम कोर्स, एम कोर्समध्ये तुमचं मेडिसिन्स अँड बायोलॉजीच्या रिलेटेडचे कोर्स येतील. त्यानंतर जी कोर्स, जी कोर्समध्ये तुमचं लिटरेचर अँड ह्युमॅनिटीजच्या रिलेटेडचे कोर्स येतील. त्यानंतर डब्ल्यू कोर्स, डब्ल्यू कोर्समध्ये तुमचं इकॉनॉमिक्सच्या रिलेटेडचे जे कोर्स असतील ते येतील. त्यानंतर एस कोर्स, एस कोर्समध्ये तुमचे लँग्वेज रिलेटेडचे जे कोर्स असतील. अशा प्रकारचे तुम्हाला पाच टाईप्स बघायला मिळतील. या पाच टाईप्सपैकी तुम्हाला कुठल्या याच्यामध्ये कोर्स करायचा आहे ते सिलेक्ट करून तुम्हाला ते त्या कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं. जर तुम्ही स्टुडंट कॉलेजसाठी ॲडमिशन घेत असाल तर स्टुडंट कॉलेज कॉलेजला ॲडमिशन घेताना तुम्हाला प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये कदाचित सहज ॲडमिशन मिळून जाईल. परंतु म्हणजे या ठिकाणी तुम्हाला प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये काही अशा गोष्टी असतील ज्या तुम्हाला बघायला मिळतील जिथे तुम्हाला जर्मन लँग्वेजचं काही मॅन्डेटरी लेवल कमी असेल, might be level in the sense की A A A one, A two, B one, B two. जसं की मी तुम्हाला सांगितलं की बी टू मिनिमम तुम्हाला रिक्वायर्ड आहे, तर कदाचित काही युनिव्हर्सिटीज तुम्हाला ए टू लेवल किंवा बी वन लेवलवरती पण ॲडमिशन देतील. परंतु असं करणं चुकीचं ठरेल. तुम्हाला प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमधनं स्टुडंट कॉलेज करणं चुकीचं ठरू शकतं. बेसिकली स्टुडंट कॉलेज करत असताना तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. बेसिकली तुम्ही ही जे स्टुडंट कॉलेज करता आहात ते तुम्ही करतात फेस्टरुम्स प्रूफरूमसाठी. फेस्टरुम्स प्रूफरूम्स काय आहे? F S P. F S P हा तुमचा फायनल रिझल्ट असेल. स्टुडंट कॉलेजचा फायनल रिझल्ट हा एफ एस पी असतो आणि या एफ एस पी वरतीच तुमचं बॅचलर्सचं ॲडमिशन डिपेंड करतं. तुमचा ट्वेल्थचा स्कोअर काय होता आणि एफ एस पीचा स्कोअर काय असेल या दोन्ही स्कोअरला कंबाईन केला जाईल आणि त्या कंबाईन केल्यानंतर जो एक ॲव्हरेज येतोय त्या ॲव्हरेजवरती तुमचं बॅचलर्सचं ॲडमिशन होईल. जर्मनीमध्ये जर कधी तुम्हाला बॅचलर्सचं ॲडमिशन घ्यायचं आहे तर ह्या ट्वेल्थचा स्कोअर, एफ एस पीचा स्कोअर याचा कंबाईन जे येतंय त्या कंबाईनवरती तुमचं बॅचलर्सचं ॲडमिशन होणार आहे. सो स्टुडंट कोलिग्स करताना तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. या व्यतिरिक्त ॲप्लिकेशन फॉर्म कसा फिल करायचा यासाठी आम्ही तुमच्यासाठी एक दुसरा व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.